चल ना, करा लवकर तयारी.
हा.
चल ना लवकर.
झालं ना.
दवाखान्यात जायला लागते काय ते 10 घंटे लागू राहिली.
हे बघा, तर मी संक्रांतीची पूजा वगैरे केलेली आहे, हे बघा. पण आता ना गणेशजीच्या माझ्या सासरी जायचं, सासरी अकोल्याला जायचं का?
अकोले.
आमची मकर संक्रांती कशी गेली? तर मी पूजा करत असताना सासरकडून फोन आला आणि मला अर्जंट कामानिमित्त हॉस्पिटलला जावं लागलं. खूप जणांचा असा गैरसमज आहे की माझा नवरा आला म्हणून माझी आई माझ्यासोबत बोलत नाही.
मी लय लोकांना वाटते असं की माय नवरा आला म्हणून मग आई माझ्यासंग बोलत नाही किंवा आमच्या घरात येत नाही. हो, देतो बेटा.
स्वार्थी माणसानं सऱ्या गोळ्या खाऊ घातल्या मला, या स्वार्थी माणसानं.
गच्ची दाबतं का मुंबई?
तुमचं हे आहे ना.
काय?
फायदा आहे ना मला गोळ्या खाऊ घाल्यात.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर इथं सकाळ झालेली आहे आणि चहा गरमागरम अद्रक विलायची टाकून ठेवलेला आहे. आणि खूप जणांचं असं मत आहे की माझा नवरा आला आणि ते माझ्या आईला सहन होत नाही आहे, म्हणून माझी आई माझ्यासोबत बोलत नाही, मी माझ्या आईसोबत बोलत नाही, म्हणून मी माझ्या आईला व्हिडिओमध्ये घेत नाही. आणि माहीत आहे का, अचानक मला सासरी जाण्याचं काम पडलं मकर संक्रांतीच्या दिवशी. कधी कधी मला असं वाटतं ही संक्रांत ना माझ्यासाठी शुभ नाही आहे. मागच्या वर्षी मकर संक्रांतीला गणेशजी जेलमध्ये होते, ज्यांना मी संक्रांतच्या एक दिवसा अगोदर सोडून आणलं होतं. आणि सर्वजण म्हणत होते की तू तुझ्या सौभाग्याचं दान म्हणजे सौभाग्याला परत आणलेलं आहे जेलमधून, म्हणून तू मकर संक्रांती खूप छान पद्धतीने केलेली आहे. आणि असं भरपूर जणांचं मत होतं. आणि माझी आई माझ्या ब्लॉगमध्ये दिसत नाही त्याचं हे कारण आहे की माझ्या आईला नाही आवडत नवरा बायकोच्या मधात कबाब में हड्डी बनणं. आणि त्याच्यानंतर विशेष म्हणजे की माझ्या आईला कारण नसताना माझ्या आईनं जिथून मला जन्म दिलेला आहे त्या जागेवर बोलण्यात आलेलं आहे. कारण नसताना व्हिडिओ मी टाकते, सर्व काही मी करते, मग माझ्या आईला बोलण्याचं काय कारण होतं? त्याच्यामुळे माझ्या मुलीवर बोलण्यात आलं म्हणून मी माझ्या मुलीला घेणं बंद केलं. माझ्या आईला बोलण्यात आलं म्हणून मी माझ्या आईलासुद्धा घेणं बंद केलेलं आहे. 10-10 वेळा तुमच्या मनाचे तर्कवितर्क लावू नका, कारण 10 वेळा तुम्ही खोटं बोलता, रेटून बोलता आणि तुम्हीच तोंडावर पडता. त्याच्यामुळे जरा सांभाळून बोला, कारण दिवस तुमचे पण येणार आहे आणि तुमचा तमाशा आम्ही पण लवकरच बघणार पण आहोत. ठीक आहे. तर इथं सकाळ झाली होती. सकाळी उठल्यानंतर माझा नवरा, ज्याला तुम्ही घरगडी म्हणता, तर तो घरगडी नाही आहे काय, सरकारने सुद्धा सांगितलेलं आहे नवरा बायकोने समान हक्काने संसार दोघायचा, दोघांनी कामं करायचा, बरोबर. तर इथं सकाळ झालेली होती. सकाळ झाल्यानंतर आम्ही दोघांनी सगळ्यात अगोदर घराची क्लिनिंग आटोपली, मी आंघोळ केली. आणि संक्रांत असूनसुद्धा आता स्वराच्या शाळेमध्ये गॅदरिंग आहे, तर तिचे 2 ते 3 डान्स आहे. त्याच्यामुळे स्वराने मला सांगितलं, मम्मा मला आज पण शाळेत जायचं आहे. तर मी सगळ्यात अगोदर फ्रेश झाली आणि खिचडी लावून दिली मुंगाची, आणि म्हणजे मुंगाची खिचडी लावून दिली, वांगे भाजून ठेवले, कांदा मिरची सर्व काही मी चिरून ठेवलं आणि लगेच इथं मी साडी वेअर करण्यासाठी आली.
कारण मला पूजा पण करायची होती आणि पूजा करून मला स्वराला अक्षवंत करून तिच्या शाळेत तिला पाठवायचं होतं. तर इथं मी तिच्या आवडीची बासुंतीसुद्धा सकाळीच म्हणजे गंज दुधाचा आटवण्यासाठी ठेवून दिलेला होता आणि मला इथं करायची होती बासुंती. तर इथं बासुंती शिजून झालेली होती, साखर वगैरे टाकून मस्तपैकी आटलेली होती आणि स्वराला खाण्याची बासुंती घाई झाली होती. तर आत्ता मी तिचे फायनली टाकलेलं आहे काजू बदाम आणि थोडी खोबरं किस वगैरे आणि याच्यात चारोळी वगैरे टाकून दिलेली आहे. आणि मी म्हटलं थोडं 5 ते 10 मिनटं वेट कर, तोपर्यंत मी पूजा वगैरे करून घेते. इथं पूजाचं सर्व साहित्य टाकून दिलेलं होतं आणि माझ्या आईने माझा निरोप पाठवलेला होता सकाळीच की बाबा पुरण वगैरे मी करत आहे तर तू पुरण टाकू नको. परंतु असं काय माहीत होतं, अचानक गणेशजीला कॉल आला की बाबा तब्येत बरी नसल्यामुळे तुला अकोल्याला यावं लागणार आहे. आणि अचानकपणे फोन आल्यामुळे मला घाई गडबडीत काही सुचेनासं झालेलं होतं. तर घाईघाई मी सगळ्यात अगोदर भरीत करून टाकलं आणि स्वराचा टिफिन पॅक केला. स्वराला बासुंती वगैरे खिचडी वगैरे मी खायला दिली आणि तिचं आटोपल्यानंतर म्हणजे तिच्या वेण्या वगैरे घालून दिला. आणि असा फोन आल्यानंतर गणेशजीला पण काही सुचत नव्हतं, काय करू काय नाही. मग त्यांनी पण मला सांगितलं की तू फास्ट फॉरवर्डमध्ये पटापट तुझं कामं उरकून घे आणि पटकन निघ. आणि अशातच ना माझ्या बांगड्यासुद्धा माझ्या हातात जात नव्हत्या. तर कसं तरी गणेशजीने जबरदस्ती करू करू मला सौभाग्याचं लेणं जे असते ना ते वेअर करून दिलेलं आहे. आणि याला घरगडी म्हणत नाही, याला बायकोची काळजी घेणे म्हणतात, बरोबर ना. आणि माझी आई माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही, कारण मी स्वतः सर्वांना घेणं बंद केलेलं आहे. आता इथून व्हिडिओमध्ये फक्त मी, माझा स्वराज आणि गणेशजी दिसणार. बाकी स्वरा तर तुम्हाला मी दाखवणार, पण कमी कमी दाखवणार आहे, कारण मला माझ्या फॅमिली, माझ्या आईला आणि माझ्या लेकरांना जर कोणी बोललं ना ते मला सहन होत नाही. आणि इथं आता फायनली झालेला आहे. आणि इथं एक पिंपल पॅकचा शूट घ्यायचा होता, तर तो पण मी घेतलेला आहे. आणि स्वराज पण झोपेतून आता उठलेला होता. तर स्वराज झोपेतून उठल्यानंतर त्याचं सुरू झालं हे दे ते दे. मग मी पूजा आटपून घेतली. सगळ्यात अगोदर स्वामींचा फोटो वगैरे पुसून घेतला. त्याच्यानंतर स्वामींच्या फोटोला मी सगळ्यात अगोदर हार अर्पण केला. हार अर्पण केल्यानंतर मी तिथं त्यांना अष्टगंध वगैरे म्हणजे चंदन, अष्टगंध, दीप धूप अगरबत्ती करून दिली, जेणेकरून माझी देवपूजा ही आटोपली. आणि ही देवपूजा आटोपल्यानंतर लगेच मी सुगडा पूजन म्हणजेच की मकर संक्रांतीची पूजा केली. नंतर गणेशजीला तिळगुळ दिलं, त्यांच्या नमस्कार केला आणि गणेशजीला ते नमस्कार पाहून खूप म्हणजे खूप आनंद झाला की चला वर्षातून दोनच वेळा, 2 ते 3 वेळाच असं असते की मी गणेशजीला नमस्कार करत असते. आणि माझी पूजा आटोपल्यानंतर गणेशजीने पटापट मला आवरून दिलं, कारण 10 10:30 झाले होते आणि आम्हाला अर्जंट हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. आणि गणेशजीने मला मेडिसिन दिलं, नाश्ता करायला लावला की तू आधी नाश्ता वगैरे करून घे, नाहीतर तुला चक्कर वगैरे येतात. तर त्याच्यामुळे मी त्यांना बोलत होते की मला नाश्ता वगैरे काही नको, मला फक्त चहाच द्या. मग ते बोलले नाही नाही, नाश्ता वगैरे करून घेऊ आणि त्यानंतरच आपण निघू. तर इथं गणेशजीने मला भरपूर हेल्प केली. गणेशजीने मग जे आमचं जेवणाचं साहित्य वगैरे होतं ना तर ते तिथं घेऊन गेले. आणि इथं त्यांचा आणि माझा थोडासा संवाद चालू होता की बाबा खरंच तू साडीवर खूप छान दिसते. साडी कशी दिसत आहे नक्कीच सांगा.
ही मला प्रतिभा काळे पेज आहे इन्स्टाला, त्यांच्याकडून रिसीव्ह झालेली होती. मस्तपैकी माझ्या मशीनवाल्यांनी याच्यावर ब्लाऊज वगैरे शिवून दिलेलं होतं. आणि आता फायनली आम्ही जेवण वगैरे करणार आहोत. तर ही जी बासुंती आहे ना, ही स्वराज घेऊन चाललेला आहे त्याच्या आजीसाठी.
तुला नाही जाता येत का मरून येऊन आला सोबत? दे आजीला आवाज दे.
म्हणजे आमचं जेवण आटोपलं आणि जे म्हणजे नाश्ता वगैरे खिचडी भरीत आम्ही जो केलेला होता तो आटोपला.
जोरानं म्हण. चल ना, उतर ना खाली. ताराजी म्हण.
आणि लगेच मग मी एका प्लेटमध्ये बासुंती घेतलेली आहे, माझ्या दोन्ही भाच्यांना दिली.
हा, येतो खाली. आजीला म्हणा आम्ही तिळगुळ केलं नाही तर मग हेच घे म्हणा गोड.
त्याच्यानंतर माझ्या आईला पण मी घेऊन नेलेली आहे.
हा, द्यावा.
आणि कोणत्याच आईला असं वाटत नसते की आपल्या मुलीचा संसार सुखाचा होऊ नये.
दे ना, घे ना. मी नाही येत तुझ्यासोबत, तू जाय. मी नाही येत.
आणि हे लोक जे रोस्ट व्हिडिओ करतात, त्याच्यानंतर माझ्या आईला मुलांना मध्ये मध्ये घेतात, त्याच्यामुळे ते माझ्या आईला आवडत नाही, म्हणजे चांगलं नाही वाटत आणि मलासुद्धा चांगलं नाही वाटलं.
हा, चल घे. घे ना. तुझ्या हातानं खाऊ घालतो. हा, बासुंती म्हणा, आम्ही तिळगुळ केलं नाही म्हणा. खाली बस म्हणा.
आणि म्हणून मी माझ्या फॅमिलीला म्हणजेच माझ्या आईला माझ्या व्हिडिओमधून कट केलेलं आहे.
हा, दे तुझ्या हातानं दे, बाजून दे.
तुमच्या माहितीसाठी माझी आई माझे व्हिडिओ पण बघते आणि सर्व तुमचं जे बोलणं आहे ना ते पण बघत असते.
हो, तुझ्या हातानं खाऊ घाल. पुरण नाही पाहिजे म्हणा.
पण माझ्या आईला कुठंतरी हर्ट झालेला आहे आणि मला पण हर्ट झालेला आहे की कारण नसताना माझ्या आईला बोलण्यात आला.
खाऊन घे म्हणा. खाऊन घे म्हणा पहिले.
मला हे सर्वांना प्रश्न आहे की एखादा व्यक्ती जर तुमच्या आईवर बोलण्यात आला, बोलला असता, उगमस्थानावर बोलला असता, प्रत्येकजण त्याच उगमस्थानामधून आलेला आहे, कोणी वेगळ्या जागेतून आलेलं नाही आहे.
चम्मच घे म्हणा. हातात काय म्हणा. झाकून ठेव ना म्हणा.
चाल ना, करा लवकर तयारी.
हा.
चाल ना लवकर.
झालं ना.
दवाखान्यात जायला लागते काय? तेच 10 घंटे लागू राहिली.
हे बघा, तर मी संक्रांतीची पूजा वगैरे केलेली आहे, हे बघा. पण आता ना गणेशजीच्या माझ्या सासरी जायचं, सासरी अकोल्याला जायचं का?
अकोले.
तर मी आता अकोल्याला जात आहे. साडी कशी दिसत आहे नक्की सांगा. साडी दाखवा ना मग एक वेळ. तर मला जायचं आहे अकोल्याला. माझ्या सासरमध्ये एका व्यक्तीची तब्येत खराब आहे, तर मला अकोल्याला तब्येत बघायला जायचं आहे. तर आता मी ड्रेस चेंज करते आणि पटकन यांच्यासोबत जाते. ओके, बांगड्या काढून ठेवा लागतील ना, एवढ्या मोठ्या बांगड्या घालून मला सुचते काय?
आणि पटापट मी काही बांगड्या वगैरे हातातल्या काढून ठेवल्या, कारण खूप जास्त बांगड्या झाल्या होत्या. आणि मी मेडिसिन घेतलं, पटकन तयारी केली. म्हणजे तयारी काहीच नाही केली, ड्रेस वेअर करणार होती, परंतु भरपूर उशीर होत होता. म्हणून गणेशजी बोलले की याच साडीवर चल, जाऊ दे, आज संक्रांतच आहे, अजून आईबाबा रागवतील की बाबा तू साडी का नाही घातली संक्रांतीला, असं तसं. आणि फायनली आम्ही मग पोहोचलेलो आहो अकोल्यामध्ये. आणि अकोल्यामध्ये गेल्यानंतर मला चक्कर आणि मळमळ उलट्या वगैरे होत होत्या, त्रास होत होता. त्याच्यामुळे गणेशजी बोलले की सगळ्यात अगोदर तू पाणी पी आणि चहा पी. नंतर मी पाणी आणि चहा घेतला. नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आईबाबाची भेट घेतली आम्ही. आईबाबाची भेट घेतल्यानंतर तिथं BP वगैरे चेक करायची होती, म्हणून आम्ही बाहेर रूमजवळ बसलेलो होतो, कारण BP वगैरे चेक करायची होती. तर गणेशजी बोलत होते, तुला मी बोललो होतो की ग्लुकॉन-डी पावडर वगैरे घे किंवा ज्यूस वगैरे घे, आणि इथं एका विषयावर आमच्या गप्पा गोष्टी रंगल्या होत्या की एक मी व्हिडिओ टाकला होता इन्स्टाला की बाबा माझा नवरा इतका चांगला आहे की आमचं सर्व काही जे भांडण झालं होतं ते विसरून आम्ही एकत्र आलो. तर लगेच त्या ताईने कमेंट केली की बाबा अशी कोणती तुझ्याकडून चूक झाली, मी कॅरेक्टरलेस नव्हती की माझा नवरा माझ्यावर डाऊट वगैरे घेणार आहे, बरोबर ना. जे काही आमच्यात वादविवाद भांडणं झाले होते ना ते सर्व भांडणं विसरून आम्ही पुन्हा एकमेकांना माफ केलं आणि आमचा सुखाने संसार चालू केला, असा माझा सांगण्याचा अर्थ होता. परंतु काही लोकांना ना माझा विषय घेतल्याशिवाय किंवा माझ्याशिवाय बोलल्याशिवाय त्यांचं चॅनल पडत नाही, त्यांना कोणी बघत नाही. त्याच्यामुळे ते येऊन जाऊन येऊन जाऊन Mohini Hajare, Mohini Hajare, सुकी बोंबील, चिमकांडी असे भरपूर मला नावं दिलेली आहेत की जे माझे FIRमध्ये पण मी नमूद केलेली आहेत.
यांची घेत आहे दूध. आता वाजलेले आहे रात्रीचे 10. मुलं घरी वाट बघत आहेत.
अरे काय रे भूषण, अरे ते मम्मी बुलायली घर को.
तर सासरकडच्या मंडळींची तब्येत खराब झाली होती म्हणून आम्ही गेलो होतो अकोला. आणि अकोल्यामधून आम्ही निघालो तर आम्हाला एक मॅडम भेटल्या ज्या की पोलीस दलात काम करतात, बरोबर. तर ते आरोपी घेऊन कोर्टात आल्या होत्या अकोल्याच्या. तर तिथं त्यांनी सांगितलं जसं जे काही आमचं फोटो व्हिडिओ सध्या याच्यावर सुरू आहेत, तर त्या मॅडमनी एक किस्सा सांगितला मला. हे तर म्हणे तुझ्यासोबत झालं, एक सरकारी वकील आहेत म्हणे, त्यांचं तर काही घेणं देणं नव्हते म्हणे मीडियावर, तरी पण त्यांचे पण म्हणे फोटो व्हिडिओचा वापर करण्यात आला होता. इन्स्टावर वेगळा, यूट्यूबवर वेगळा आणि फेसबुकवर वेगळा. तर त्याच्यामुळे म्हणे याच्यावर आवाज उचलणं खरंच खूप गरजेचं आहे म्हणे. तुला थोडासा त्रास होणार परंतु हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणे. आणि हे असं नाही आहे म्हणे की तुझ्यासोबत झालं, आता ज्या आहेत त्या तर स्वतः वकील होत्या म्हणे, त्यांच्यासोबत पण हे झालेलं आहे. तर असं आहे, मला असं वाटत होतं की माझे व्हिडिओ हे आहेत, पण माझे व्हिडिओ आवडतात, भरपूर लोकांना आवडतात. तर त्याच्यामुळे असं मला वाटलं की हा अनुभव एक तुम्हाला शेअर करावा. आणि अजून काय होतं गड्या, अजून हां, अजून अकोल्याला काही आज गाड्या बंद होत्या. कोण गाड्या बंद होत्या माहिती आहे का? अकोल्याला खून झाला, खून बस स्टँडवर. बस स्टँडवर झाला की रेल्वे स्टेशनवर झाला? स्टेशनवर झाला. काहून माहीत आहे का? दारूमुळे. लोक कसे माणसं दारू पितात, काही पण करत राहतात. चला आता घरी गेल्यावर बाकीच्या गोष्टी करू आपण.
तर हा जो स्वयंपाक आहे ना, आम्ही घरी आल्याबरोबर माझ्या आईने माझ्यासाठी पाठवून दिला होता आणि माझी दोन्ही मुलं माझ्या आईने सांभाळले होते मस्तपैकी. मी घरी आल्या आल्या बघितलं की स्वराने तर जेवण वगैरे केलेलं होतं आणि स्वराज मस्तपैकी आईसोबत जेवण करत होता. तर माझ्या आईचा आणि माझा कुठल्याही प्रकारचा वाद नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ना 10 वेळा ना माझ्यावर तुम्ही व्हिडिओ बनवता आणि तुम्ही वर तोंडावर पडता, कारण तसं काहीच नसते. आणि मी तुमच्या प्रत्येक व्हिडिओला किंवा तुमच्या कमेंटला किंवा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओला मी रिप्लाय द्यायला रिकामी नाही. माझी फॅमिली आहे, मी ठरवणार कोणाला व्हिडिओमध्ये घेणार कोणाला घेणार नाही ते.
कायची जबरदस्ती आहे तुमची?
चॉकलेट खायची.
चार गोळ्या घेतल्या म्हटलं, चार.
काय होतं मग घेतलं?
फेकून देईन मी सगळ्या गोळ्या, एकही गोळ्या घेईन नाही. मला जबरदस्ती अजिबात गोळीची करायची नाही. मला गोळ्या आवडत नाही, माहीत आहे ना तुम्हाला?
तुला गोळ्या खाल्ल्यावर माझी तब्येत चांगली होते का? का तरी होते?
तुमचा स्वार्थ आहे ना, तुम्हाला असं वाटते नाही मी बाप होणार आहे, बाप होणार आहे, असा तुम्हाला आनंद आहे ना, म्हणून तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मला गोळ्या घ्यायची जबरदस्ती करता. रोज जबरदस्ती मेडिसिन खाऊ घालणारे.
हे?
मला माहीत आहे ना, स्वराजच्या वेळेसही तुम्ही असेच करा ना, मेडिसिन घे, मेडिसिन घे. त्या मेडिसिनसाठी तर तुम्ही काही करत जा, मी मेडिसिन घेतलं पाहिजे म्हणून, आहे ना?
ये.
गणेशजी, एक गोळी तुम्ही घ्या.
माया म्या गोळ्या पुऱ्या घेतल्या.
स्वार्थी माणसानं सऱ्या गोळ्या खाऊ घातल्या मला, ह्या स्वार्थी माणसानं.
गच्ची दाबतं का मग माई?
तुमचा हे आहे ना, फायदा आहे ना, मला गोळ्या खाऊ घाल्यात म्हणून तुम्ही गोळ्या खाऊ घालू लागले.
काय?
कोण खाऊ घालणार सांगून द्या बरं इकडं. हा, काय फायदा आहे? चल रे बाळा.
चल बाळा.
चला बापा, भूत येते आता, भूत येते. मी तर चालली, गुड नाईट. आशा आहे उत्तर मिळालं असणार की आईचं आणि माझं भांडण नाही आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.